नमस्कार मित्रांनो, जेव्हा हृदय तुटून जातं, विश्वास तुट तुटून जातो, जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला सोडून निघून जाते जिच्यासाठी तुम्ही सर्व काही करायला तयार असता आणि सोडायला देखील तयार असता. मित्रांनो, काल रात्री एक व्यक्ती बोलली, धोका दिला तिने मला, काय करू, खूप त्रास होतोय, जगू वाटत नाही, त्रास होतोय, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज सांगा, मी असं कंडिशनमध्ये फसलो आहे की मी काय करू, मला सुचत नाही. खूप खूप प्रेम करत होती ती आधी आणि असं अचानक का झालं माझ्या लाईफमध्ये, ती मला का सोडून गेली. मित्रांनो, हे ऐकून खूप दुःख झालं. अर्धा पाऊण तास ती व्यक्ती दुःख मांडत होती आणि त्याच व्यक्तीने विचारलं की मुलीच का धोका देतात, तर याचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळेल याच व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की ऐका. नका करू एवढं प्रेम, नका करू एवढं प्रेम, सहन करावं लागत असेल तर ते प्रेम करून फायदाच काय. आणि राहिलं त्या व्यक्तीचा विषय, आणि ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत होती आणि जर अजून पण वाट करत असेल तर असं कशावरून? मित्रांनो, जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाते आणि आपलं हृदय तोडून जाते ना, तेव्हा आपल्या मनातील भावनांशी ती खेळून जाते ना, समजून घ्या ती व्यक्ती आपली होती पण सोडून गेली, मग ती आपली कशी झाली? आणि मग ती आपली होती तर का सोडून गेली? त्या व्यक्तीने नसेल तुम्हाला आपलं मानलं, नक्कीच नक्कीच तुम्ही तिला आपलं मानलं असेल, पण आता ती तुम्हाला सोडून गेली आणि तिचा खरा चेहरा तुम्हाला दाखवून गेली. आणि जे आज झालं ते चांगलंच झाले, कारण जी आज सोडून गेली ती उद्या का नाही जाणार, उद्याही सोडून गेलीच असती ती. जे आपले नाहीत ते कधी आपले होणार नाहीत. मग उठा आणि मूव्ह ऑन करा. मित्रांनो, कसं आहे, काही गोष्टी आपणही सोडून दिलेल्याच बऱ्या असतात. शब्दातून दुःख व्यक्त करता आलं असतं तर अश्रूंची गरज भासलीच नसती. सर्व काही शब्दात सांगताही आलं असतं तर भावनांची किंमत उरलीच नसती. आणि राहिला प्रश्न मुलींचं, फक्त मुलीच का धोका देतात, तर मित्रांनो हा प्रश्न दोन्ही बाजूंचा आहे. म्हणजेच कधी कधी तुम्ही अशा व्यक्तीवर प्रेम करता की ती व्यक्ती कधीच तुम्हाला आपलं मानत नाही. सर्व मुली धोका देतात का, तर असं काही नाही, पण जर मुलींना समजून घेतलं तर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली ना की मला नाही वाटत मुली धोका देतील. मित्रांनो, अशी मुलंही असतात की मुलींना समजून घेत नाहीत किंवा आजकाल प्रेम व्यक्त प्रेम फक्त सौंदर्यावरच करतात, शारीरिक प्रेम करतात, शरीरावर प्रेम करतात. त्यात मुलगा असो किंवा मुलगी, नवरा असो किंवा बायको, जर एकमेकांना तुमच्या मनातून हृदयातून समजून घेतलं ना आणि समोरच्या व्यक्तीच्या हृदयाबद्दल आदर प्रेम असेल ना, मग ती व्यक्ती कधीच धोका देणार नाही. म्हणून समजून घ्या आणि छोट्या छोट्या कारणांमुळे भांडण करू नका. तुमची आणि त्या व्यक्तीची लाईफ खराब करू नका. चुका पण होतील आणि चुकीचं समजलं पण जाऊ शकतं. नीट ऐका, इथं कौतुक पण करतील आणि दोष पण दिले जातील. असं नाही की फक्त मुलीच धोका देतात, मुलंही मुलींना धोका देतात. अशी बरीच मुलं आहेत जी आपल्या गर्लफ्रेंडपेक्षा दिसायला सुंदर मुलगी दिसली ना तर तिच्याकडे फिरून फिरून बघतात. पण मुली नाही असं करत. पण सर्वच धोका देतात असंही नाही. मित्रांनो, आपण जर आपल्या पार्टनरला समजून घेत नाही अशा व्यक्तीपासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करा. नेहमीच तुम्ही खुश राहाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपल्या चॅनल नवीन आहे तर तुम्ही सपोर्ट करत राहा अशी तुम्हाला विनंती करते आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद करते.